नमस्कार मित्रांनो, आज आपण रोडे फार्ममध्ये. तुम्ही जे डाळिंब वगैरे बघताय, हे जे हे जे साईज वगैरे झालेली आणि प्रत्येक झाडाला हा जो माल लागलेला आहे, ह्या झाडावरती कुठलंही केमिकल आत्तापर्यंत आपल्या सरांनी वापरलेलं नाही आहे, कुठलंही केमिकल वापरलेलं नाही. हा सगळा बाग हा सेंद्रिययुक्त पद्धतीने त्यांनी आणलेला आहे. आणि सेंद्रिय जे स्लरी वगैरे आहे ती कशी तयार केली, किती दिवस भिजत भिजत ठेवलं, त्याच्यामध्ये कुठलं कुठलं मिश्रण टाकलं, त्याच्यानंतर झाडाला कसं कसं वतलं, कुठल्या बाजूने वतलं, ह्याची सगळी माहिती आपण आज सरांना विचारणार आहेत.
आता म्हणजे एका एका एकरासाठी एक ड्रम घेतलं प्लॅस्टिकचं, त्याच्यामध्ये शंभर लिटर पाणी टाकलं, त्याच्यामध्ये चाळीस किलो शेण टाकलं.
हम्म. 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 हम्म.
त्यानंतर दुसरं एक शंभर लिटरचं ड्रम घेतलं, त्याच्यामध्ये वीस लिटर ताक, चार किलो गूळ आणि P S B K S B एक एक लिटर, ती चार दिवस भिजवलं.
हम्म. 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 हम्म.
नंतर इकडं चार आठ झाले, आठ दिवस झाल्यानंतर ते त्याच्यामध्ये शेणामध्ये ओतलं आणि नंतर ते दोन दिवस परत ढवळलं आणि दहाव्या दिवशी ओतलं.
हम्म. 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 हम्म.
एका झाडाला चार ड्रेपर आहेत, तर एका बाजूनी म्हणजे इकडं अर्धा आणि इकडं अर्धा असं दर दहा दिवसाला ओततो आपण.
हम्म. जानेवारीमध्ये आपला बाग धरलेला आहे सरांनी. ॲक्च्युली हे आहे झाडाचं चौथं वर्ष आहे आणि हे आपण धरलेलं दुसरं वर्ष आहे. आणि दुसऱ्या वर्षीच हा तुम्ही म्हणजे बघत असताना झाडाची साईज वगैरे कशी झालेली आहे. आणि आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही, सगळा हा जो बाग आणलेला आपण स्लरीवरती आणलेला आहे. केमिकल विरहित माल जर खायचा असेल आपल्या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती जामखेड तालुक्यातलं सर आहेत, तर तुम्ही जामखेडमध्ये यांचा कॉन्टॅक्ट करू शकता.